बार्शीत 120 झाडांचे वृक्षारोपण. बार्शीतील गाडेगाव रस्ता आणि साई संजीवनी हॉस्पिटल परिसरात विविध उपयुक्त झाडांच्या 120 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर राहुल व सचिन मांजरे यांचे वडील कैलासवासी रामराव उर्फ बाप्पा मांजरे यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून हा उपक्रम राबविण्यात आला. शहरातील निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत असलेल्या वृक्ष संवर्धन समिती, पोलीस जाणीव सेवा संघ महाराष्ट्र राज्य आणि फ्रेंड्स ग्रुपच्या सुमारे 100 सदस्यांच्या श्रमदानातून हा उपक्रम यशस्वी करण्यात आला.
वडाच्या नावाने.
पिंपळाच्या नावाने येऊन येऊन येणार कोण?
नमस्कार, मी संभाजी नवले. आज या ठिकाणी बार्शीतील अनेक सेवाभावी संस्था एकत्र येऊन एक नवा उपक्रम बार्शी शहरामध्ये आपण सर्वजण राबवत आहोत. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून बार्शी शहरातील विविध संस्थेने बार्शी शहराला एक वेगळं रूप देण्याचा निर्धार केला होता. वेगळं रूप या अर्थाने की बार्शी शहरामध्ये सर्वत्र झाडे लावून बार्शी, सबंध बार्शी हिरवीगार करण्याचा संकल्प विविध संस्थेने सोडला होता. त्याच्यामध्येच वृक्ष संवर्धन समिती, जे बार्शी शहर व बार्शी तालुक्याचा ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन पुरवठा करणारी एक संस्था म्हणून ज्यांची ओळख आहे, कारण की बार्शीला हिरवगार हिरवगार करण्याचं श्रेय सर्वप्रथम त्यांनाच जातं. वृक्ष संवर्धन समिती, त्याचबरोबर साई संजीवनी हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मित्र राहुलजी मांजरे सर यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी हा उपक्रम घेण्याचं ठरवलं. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये बार्शीचा हेल्थ ग्रुप याही क्लबला या ठिकाणी सहभागी करण्याचा त्यांनी मान दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्या ठिकाणी त्यांचा एक हेल्थ ग्रुपचा सदस्य म्हणून आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीत आहे की झाडांचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये निश्चितच अमूल्य असं आहे. डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की एक झाड जवळपास 1 लाख लिटर ऑक्सिजनचा स्रोत आपल्या सर्वांसाठी निर्माण करतोय. तर हे ज्यावेळेस आपण झाडं लावणार आहोत त्यावेळेसच याचं महत्त्व आपल्याला पटणार आहे. मग या सर्व गोष्टीसाठी आपल्या सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याबरोबरच शहरातील व तालुक्यातील इतर लोकांनाही प्रेरित करून झाडाचं महत्त्व पटवून देऊन आपलं येणारं जे भविष्य आहे ते उज्ज्वल करण्यासाठी आपण सर्वांनी वृक्षारोपण करणं गरजेचं आहे, असं या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी एक संस्था उपस्थित आहे, पोलीस जाणीव सेवा संघही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहे. त्यांनी या ठिकाणी श्रमदानाचं कार्य केलेलं आहे. तर या सर्व संस्थेच्या माध्यमातून आज हा एक स्तुत्य असा उपक्रम बार्शी शहर व बार्शी तालुक्यामध्ये घडून येतोय, याच्याबद्दल निश्चितच आनंद वाटतो. आणि भविष्यकाळामध्ये असेच आपण सर्वजण एकत्रित येऊन अशा स्वरूपाचे उपक्रम या ठिकाणी राबवत राहू, असं या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी हेल्थ क्लबला या उपक्रमामध्ये एक संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज सर्वप्रथम मी आदरणीय कैलासवासी बप्पा साहेब मांजरे यांना मी श्रद्धांजली वाहतो. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्या स्मृतिदिनानिमित्त आज या ठिकाणी जवळजवळ 110 झाडे आपण सर्वांनी मिळून लावलेले आहेत. मागच्या वर्षी देखील या भागामध्ये 100 झाडे लावली होती आणि <clears throat> ती 100 झाडे सगळ्याला सांगायला आनंद होतो आहे की 100पैकी 100 झाडं ते जगवलेले आहेत सर. आणि <clears throat> असा हा म्हणजे असा भाग आहे जिथं एकदम खडकाळ जमीन आपण पाहू शकता, म्हणजे तिथं झाडं सांभाळणं खरंच फार अवघड आहे. तरी देखील या हॉस्पिटलचे संचालक सचिन भैया मांजरे आणि त्यांचा सर्व सहकारी यांनी अथक प्रयत्नातून हे सर्व झाडं या ठिकाणी जपलेले आहेत आणि आणखीन 100 झाडं या भागात आपण लावलेले आहेत. आणि ह्या भागामध्ये यावर्षी आपण सगळ्यात जास्त झाडं लावणार आहोत, कारण 2020मध्ये बार्शी शहराचा जो सर्वे झालेला होता तापमान निहाय, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त तापमान बार्शी शहरातलं ह्या 422 आणि ह्या ITI परिसरातलं होतं. त्यामुळं आपण 3 वर्षापासून ह्या भागामध्ये वृक्षारोपण करतो आहे. जवळजवळ आतापर्यंत आपण इथं मागच्या वर्षीपर्यंत जवळजवळ 2-1 हजार झाडं लावलेली होती. आता ह्या वर्षी देखील आपण 2-3 हजार झाडं ह्याच भागामध्ये लावणार आहोत. तुम्ही पाहू शकता नगरपालिकेच्या मदतीने आपण या भागामध्ये खड्डे घेऊन माती टाकून त्या ठिकाणी तयार आहे आणि वृक्षारोपण देखील चालू आहे. आज या वृक्षारोपणा कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्व ग्रुप उपस्थित आहेत. आमचे हेल्थ क्लबचे सर्व सदस्य आहेत, जाणीव पोलीस संघटनेचे सर्व सदस्य आहेत, तसेच डॉक्टर असोसिएशनचे सर्व सदस्य आहेत आणि वृक्ष संवर्धन समितीचे सर्व सदस्य आहेत. या सर्वांचे मी वृक्ष संवर्धन समितीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
सर्व उपस्थित मान्यवर, खरंच हे वृक्ष संवर्धन समितीचे कार्य एवढे मोठे आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त झाडं जगवण्याचा आणि लावण्याचा जे उपक्रम आहे ते आपल्या बार्शी शहरामध्येच म्हणजे सध्या <clears throat> हे आपलं चालू आहे. काय असते, की प्रत्येकानं एक तरी झाड लावावं. सांगितलेलं आहे की एका झाडाचं महत्त्व किती आहे, कारण का की एक झाड लावल्यानंतर <clears throat> त्या माणसाला पूर्ण आयुष्यभर त्याचा ऑक्सिजन मिळतो आणि दुसरी गोष्ट मेल्यानंतर पण त्या एक झाडानंतर ते पण ते आपल्या झाड साथ देतं. अशा पद्धतीनं माणसानं प्रत्येकानं, माझी तर सर्वांना विनंती आहे, बार्शी तालुक्यातील म्हणा किंवा महाराष्ट्रातील म्हणजे संपूर्ण भारतातील सर्वांना, की प्रत्येकानं आपल्या घरी एक तरी झाड जगवावं. कारण का ह्यामध्ये वृक्ष संवर्धन समितीनं सर्वात मोठं कार्य केलेलं आहे. हेल्थ क्लब ग्रुपचे पण या ठिकाणी आहेत आणि त्याबद्दल पोलीस आणि सेवा संघाला वृक्ष संवर्धन समितीनं बोलिल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी या ठिकाणी वृक्षसंवर्धनचे अध्यक्ष उमेशजी आणि वृक्ष संवर्धन सदस्यांचं पोलीस जाणीव सेवा संघ तसेच हेल्थ क्लब यांचा आभारी आहे. एक वर्षाआधीही आम्ही सर्वांनी जवळजवळ 100च्या आसपास आपण झाडं लावलेली होती ते आणि जवळजवळ एक मला आनंद वाटतो सांगायला की एकही झाड आपलं हे झालेलं नाही. ऑल 100 झाडं आपले झालेले आहेत आणि आत्ता यावर्षी आपण जवळजवळ 120, 120, 130 झाडं लावलेले आहेत. हेतू हाच आहे की हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर हिरवळीत म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आलो आहे असं रुग्णांना तसा यावा फील, ह्याच्यासाठीच हा सर्व वृक्ष संवर्धनतर्फे आपण आयोजित केलेला होता कार्यक्रम. एवढे बोलून मी आभार सर्वांचे मानतो. धन्यवाद.
सर या, सर काळे सर.
ए महेश काट्या काट्या कुठे आहेत?
सर, काळे सर.
संपल्या हा?
इकडचं पाणी तिकडे जायचं काय? तिथं टाकलेलं पाणी तिकडे.
नाही नाही,
नाही.
संडे वगैरे
थोडा थोडा ढिगारा करत गेलं ना, आता तिथं सुद्धा वेळ त्याच्यामुळे गेला.